नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, Maharashtra Public Service Commission MPSC अंतर्गत जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजेच जिल्हा आरोग्य अधिकारी पदासाठीची 225 जागांसाठीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून प्राप्त मागणी पत्रकानुसार आरोग्य सेवा संचालनालयाअंतर्गत जिल्हा शल्यचिकित्सक संवर्ग, महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ या संवर्गातील पदांकरता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. एकूण जागा 225 असून एकूण ज्या सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसारच्या विभागल्या गेलेल्या जागा चेक केल्या जाऊ शकतात. 225 जागांमध्ये खुल्या प्रवर्गासाठीच्या जागा, त्याचबरोबर SCBC एकूण आरक्षित पदे याची माहिती चेक केली जाऊ शकते. अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे 21 जानेवारी 2025पासून. शेवटची तारीख 10 फेब्रुवारी 2025 असेल. यानंतर फी शुल्क भरण्यासाठी सुद्धा शेवटची तारीख 10 फेब्रुवारी 2025 असणार आहे. डिटेलमध्ये विस्तारित जाहिरात अधिकृत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक केली जाऊ शकते. यामध्ये शैक्षणिक पात्रता व इतर माहिती, त्याचबरोबर आरक्षणासंदर्भातली तरतूद विस्तारित माहिती दर्शवण्यात आलेली आहे. वेतन श्रेणी पाहू शकता, STBs रुपये 64,700 ते 2,08,700 अधिक नियमानुसार अडून भत्ते असतील. पात्रता आहे भारतीय नागरिकत्व. वयोमर्यादा यामध्ये पाहू शकता, वयोमर्यादा गणण्याचा दिनांक आहे 1 मे 2025 रोजी. किमान वय 19, अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्षापर्यंत, मागासवर्गीयांसाठी 43 वर्षापर्यंत असेल. शैक्षणिक पात्रता महत्त्वाची माहिती यामध्ये पाहू शकता, possess MBBS degree, statutory university or any other qualification specified in the first schedule of second schedule of the Indian Medical Council Act 1956. Possess postgraduate degree of a statutory degree is any chemical, any clinical student and the qualification आहे specified in the first यामध्ये second schedule of the Indian Medical Council Act 1956 or any other qualification recognized as equivalent thereafter Medical Council of India. या पद्धतीने शैक्षणिक पात्रता उमेदवाराची आवश्यक आहे. डिटेलमध्ये चेक केलं जाऊ शकतं. शैक्षणिक पात्रतेसंदर्भात अ, ब, क, ड ज्या श्रेणी आहेत या पद्धतीने माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया जी आहे यासाठी ऑनलाईन अर्ज 21 जानेवारी 2025पासून सुरू होत आहेत. निवड प्रक्रिया, कामाचं कर्तव्य, जबाबदाऱ्या या संदर्भातली माहितीसुद्धा विस्तारित पद्धतीने देण्यात आलेली आहे. यामध्ये पाहू शकता महत्त्वाचे कागदपत्र काय काय लागणार आहेत अर्ज करताना याचीसुद्धा विस्तारित लिस्ट देण्यात आलेली आहे, ती सुद्धा चेक केली जाऊ शकते.
अशा पद्धतीने MPSC Maharashtra Public Service Commission अंतर्गत ही भरती प्रक्रिया आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.